नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता एकदम टॉपच्या टॉपच्या गाय एकदम उपलब्ध झालेल्या आहे आपल्याकडं राज डेअरी फार्म मध्ये. बघू शकता तुम्ही दुसऱ्यामध्ये गाय एकदम टॉपचं आणि मोठं हत्यार आहे. हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता हिची शेतकरी मित्रांनो एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता. आणि पुढे बघू शकता तुम्ही हे बी एक दुसऱ्यामध्ये हिची दूध देण्याची क्षमता तीस ते पस्तीस लिटर पर्यंत आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि दाताला बी एकदम सहा सहा दाती आहे, बघू शकता तुम्ही. हे पुढे बघू शकता व्हाईट मध्ये एकदम कच्च एक पंधरा एक दिवस टाइम आहे. दुसऱ्यामध्येच आहे. हिची कॅपॅसिटी दूध देण्याची एक वीस ते पंचवीस लिटर पर्यंत हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे, बघू शकता. पुढे बी बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, एकदम टॉपचं हत्यार आहे. हिला बी एक साधारण पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी आणि एकदम पुऱ्या मापाच्या बघू बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. या अजून तुम्हाला दाखवतो काय मी, तुम्ही बघू शकता तुम्ही बी ही दुसऱ्यामध्येच आहे एकदम. आणि याची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता एक पंचवीस ते वीस लिटर पर्यंत आहे, बघू शकता. आणि दुसऱ्यामध्ये सगळ्या गाया दुसऱ्यामध्येच आहे. आणि हे बघू शकता तुम्ही हिला बी हिची बी कॅपॅसिटी एक पंचवीस ते अठ्ठावीस लिटर पर्यंत आहे. आणि एकदम टॉपचा आपल्याकडे गाया उपलब्ध झालेल्या आहे राज डेअरी फार्म मध्ये, बघू शकता. आणि एक खाली झालेली गाय, एक ताजी जनलेली गाय आहे, बघू शकता. चला तुम्हाला दाखवतो मी, या. हे बघू शकता तिसऱ्यामध्ये खाली उरायली झालेली खाली आता ही तिसऱ्यामध्ये आणि ताजी वेलेली आहे. आणि इथं जरा झुक पडायचं राहिलं शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि खाली बी कारवडी तिच्या हिची कॅपॅसिटी कम से कम एक पंचवीस ते तीस लिटर पर्यंत तिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे, बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो.
हिची कॅपॅसिटी किती राजू भाऊ?
खाली कारवडी
या सगळ्या गाय सगळ्या गाय शेतकरी बांधवांना अंग साड्याच्या बोलीमध्ये भेटन ना?
या सगळ्या गाया शेतकरी बांधवांना आपण अंगासाडाच्या बोलीमध्ये देऊन विशेष म्हणजे असा की त्यांना जर त्यांना गोठ्यावर घ्यायचे असेल तर त्यांना पावती वगैरे त्यांना आपण करून देऊ. गोठ्याची आपल्या ज्या गोठ्याची आपण राज डेअरी फार्मची त्यांना पावती राहील, त्यांना सडांगाची बोली राहील मेन म्हणजे. आणि विशेष असा की गाया बी एकदम टॉपच्या गाया आपल्याकडे उपलब्ध झालेल्या, एकदम सगळ्या पंचवीस तीस पस्तीस लिटर पर्यंत गाय आपल्याकडे आता उपलब्ध आहे, बघू शकता तुम्ही. या बी एवढ्या बी ज्या गाय आपल्याकडे आता सात गाय उपलब्ध झालेल्या, एकदम टॉप मधल्या गाय उपलब्ध झालेल्या आहे. ज्या बी शेतकऱ्याला असा डायरेक्ट लॉट जरी घ्यायचा ठरला तर ते डायरेक्ट त्यांनी आपला संपर्क करावा, त्यांना आपण या वरात बसल्यानंतर मागं पुढं करून घेऊ आणि पण ते बी नाव काढतील. राज डेअरी फार्म मधून आपण ज्या गाया उचललेल्या आहेत टॉपच्या, एकदम दूध देणाऱ्या गाय आहे आपल्या एकदम टॉपमध्ये.
तर माऊली, बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट येतात का तुम्ही किंमत सांगत नाही.
आता बघा बघू शकता शेतकरी बांधवांनो, किंमत सांगायचा विषय असा आहे, आता ही जी गाय बघू राहिली ही गाय जर तुम्हाला घ्यायची ठरली ही पस्तीस ते तीस लिटर पर्यंतची गाय, हिची काय हिची किंमत लाखाच्या पुढे राहणार आहे. आणि त्याच्या पुढे बघू शकतात ही बी गाय तुम्हाला लाखाच्या पुढे चालावं लागणार आहे. म्हणजे जे गाय तुम्ही जसे बघून तसेच आता तुम्हाला दाखवतो मी, लाखाच्या आतली गाय दाखवतो. आता तुम्ही ही जे गाय बघू राहिले, ही जे गाय आहे ही लाखाच्या आतली गाय आहे.
ही बी लाखाच्या आतली गाय आणि ही ही लाखाच्या बरोबरीची गाय. म्हणजे अशा गाय आपल्याकडे उपलब्ध आहे, म्हणजे लाखाच्या आतले बी आहे, लाखाच्या वरती बी.
म्हणजे या वरात बसलो कमी जास्त होतं ना?
या वरात बसल्यानंतर तुम्हाला कमी जास्त होणार विषय असा म्हणजे, आणि क्वालिटी बघूनच हे होणार. जसं तुम्ही दुधाचा माल चॉईस करशाल तसं दूध दुधाला पैसे लावणार, तसा रेट बी त्या गाईला तसं तुम्हाला मोजावं लागणार. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुम्ही
तर शेतकरी बांधवांना गाय गाडी आणि पावती करून भेटन ना?
शेतकरी बांधवांना गाडी त्यांना गाडी बी करून देऊ आपण आपल्या फॉर्मवर आल्यानंतर त्यांना, आणि सगळे व्यवस्थित त्यांना गाया बिया सगळे व्यवस्थित आपण टेम्पोमध्ये पावती वगैरे त्यांचे जे रस्त्यामध्ये येणारी अडचणी त्या अडचणी सगळे आपण त्या कागदावर लिहून असते आपले, म्हणजे याने की कोणी अडवत नाही रस्त्यामध्ये.
तर माऊली, या तीस प्लसच्या गाय आहे, अशा गाया शेतकरी बांधवांना आल्यावर किती काय पाहायला भेटन?
शेतकरी बांधवांना ह्या तीस प्लसच्या गाया आपल्याकडे कमसे कम आहे ना, जादा नाही पण राज डेअरी फॉर्ममध्ये त्यांना कमसे कम एक पन्नास ते साठ गाया आपण अशा टॉपच्या दाखवू शकतो त्यांना राज डेअरी फॉर्ममध्ये आपण टॉपच्या एकदम. आणि वीस हलक्या क्वालिटीमध्ये त्यांना बी साधारण कमसे कम शंभर पन्नास गाई तर त्यांना व्यवस्थित दाखवू शकतो.
आणि हलक्या क्वालिटीमध्ये?
आणि म्हणजे आणि तुम्हाला जर मार्केटला घ्यायच्या असेल अशा टॉपच्या गाया मार्केटमध्ये कमसे कम तुम्हाला दोनशे ते दीडशे गाय बघायला भेटतील. आणि बाकीच्या तुम्हाला मार्केटमध्ये एक हजार ते पाचशे गाई पाहायला भेटेल तुम्हाला हिशोबामध्ये. जशी तुमचं रे रेंज असेल त्या रेंजच्या नुसार तुम्हाला मार्केटमध्ये बी गाय बघायला भेटेल. म्हणजे तुमचे जे मा समजा आता काही शेतकऱ्यांचं हे असतंय की बुवा बजेट कमी असतं शेतकऱ्यांचं, तर त्या बजेटनुसार बी गाय आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटते आणि गोठ्यावर बी बघायला भेटते. आणि विशेष असा काय होत आहे की शेतकऱ्यांना चांगली जर गाय घ्यायची ठरली असेल तर एकदम खात्रीशीर गाय घ्यायची असेल तर त्यांनी राज डेअरी फॉर्ममध्ये त्यांनी गोठ्यावरच गाय घ्यायला यावा.
म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये पण गाय खरेदी करून देऊ शकतात का?
त्यांना आपण मार्केटमध्ये बी गाय खरेदी करून देऊ आणि त्यांना आपण गोठ्यावर बी गाय त्यांना खरेदी करून देऊ. आणि विशेष असा की म्हणजे जशी मी घरी बोली देतो तशीच मार्केटमध्ये बी त्यांना बोली राहणार. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायच्या असेल त्यांनी तर मला लवकर लवकर संपर्क करावा. माझा नंबर आहे स्क्रीनवर येणार आहे, जे बरं सांगतो नंबर माझा शहाण्णव सत्तावन्न पासष्ट एकोणचाळीस छप्पन. रामकृष्ण हरी.